नमस्कार, माझं नाव आहे जगदेवी सुगावे. माझं गाव आहे शिरूर अनंतपाळ. मी तिथली एक मतदार आहे आणि आता सध्या म- प्रचाराचं वातावरण चालू आहे. तर आम्ही सर्व महिलांनी, आमच्या गटातल्या महिलांनी, मी आता जवळपास पंधरा सोळा वर्ष झालं बचत गटाचं काम करते, बचत गट चालवते. तर आमच्या सगळ्या शिरूर अनंतपाळमध्ये जवळपास दोनशे अडीचशे बचत गट आहेत गावात, शहरात आणि बाकी तालुक्यामध्ये दीड हजार बचत गट आहेत. तर सर्व महिलांनी आम्ही ठरवले की संभाजी भैयांना निवडून द्यायचं. का द्यायचं संभाजी भैयांना निवडून? तर त्याचं कारण आहे की संभाजी भैयांकडे एक विकासाचं नेतृत्व आहे, एक विकासाची दृष्टी आहे आणि महिलांप्रती आदर आहे. असला चारित्र्यवान नेता पुन्हा होणे नाही. आणि आम्ही बाबळगावचं काँग्रेसचं बघितले, साठ वर्षात काँग्रेसनं का केलं? फक्त आम्हाला महिलांना गृहीत धरलं आणि मतं घेतले. पण आता आम्ही एवढ्या येड्या बाहेर राहिलो नाही अगोदरसारख्या की आम्हाला कुणी यावं, गृहीत धरावं आणि आमचं मत घेऊन जाणं. आम्ही आता बचत गटातून सक्षम झाला, शहाण्या झाला, आम्हाला कळते कुणाला मत द्यायचं का नाही ते. आणि खूप साऱ्या विकासाच्या योजना भारतीय जनता पार्टीनं आणले, संभाजी भैयांनी आणल्यात. त्याच्यामुळे आम्ही संभाजी भैयांना मतदान देणार आहे. लाडकी बहीण असेल, आता आमच्या शिरूर आनंदमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचा ब्रेस्ट कॅन्सरचा कॅम्प लागला होता. असा कुण्याच नेत्याच्या डोक्यात आणले की असले कॅम्प लावावं, स्तनाचे कॅन्सर महिलांना होतात आणि ते एक महिलांसाठी अत्यंत गरजेचं आहे. आमच्या संभाजीभाईच्या डोक्यात हे आलं आणि हे कॅम्प त्यांनी लावले आणि क- हजारो महिलांची तपासणी झाली, कितीतरी महिलांना ते डिटेक्ट झालं आणि त्यांचं पूर्ण पुढचा आजार वगैरे दुरुस्त करण्याचं काम भैयांनी केले. पण आम्ही देशमुखकडे ही दृष्टी नाही. माझे पाहुणे आहेत लातूरला, माझा आजोळ आहे लातूरला, माझी सख्खी नणंद राहते लातूरला, माझे सगळे लातूरला पाहुणे आहेत. लातूरच्या लोकांची अवस्था आम्हाला बघवत नाही, ती अवस्था आम्ही शिरूर अनंतपाळकरांची आणि निलंगा मतदारसंघाची होऊ देणार नाही.